झोया, अतिशय एकतर हा जो तुझा प्रवास आहे तो मांडताना तू एके ठिकाणी असं म्हटलंयस की मी जरी ट्रान्सजेंडर फोटो जर्नलिस्ट असेल आणि ती पहिली असेल भारतातली, तरी सुद्धा आजही मला भिक्षा मागायला जावं लागतं. तर हे काय आहे? अजूनही संपलेलं नाहीये का? हे वर्तुळ आम्हाला समजून सांगशील?
सर्वात प्रथम तर मी तुम्हाला हे सांगू इच्छित आहे, नेहमी ट्रान्स कम्युनिटी असो किंवा LGBTQI community असो, यांच्याकडे सोसायटीने ना एका वाकड्या नजरनी पाहिलंय, वाकड्या नजरनी पाहिलेलं आहे. तर याच गोष्टींमुळे बघा, जॉब शोधणं असो किंवा आम्ही लोकल ट्रेनमध्ये जेव्हा भिक्षा मागतो, दुकानांमध्ये भिक्षा मागतो, साधी सणासुदाचा वेळ होतो, आम्ही काही वस्तू सुद्धा विकत घ्यायला गेलो आणि ते तर सोडा, आम्ही साधारण कुठच्या रेस्टॉरंटलाही जातो, जर आम्हाला आता चला आमच्याकडे पैसे आहेत, आम्हाला जेवायचंय, चांगल्या हॉटेलमध्ये जायचंय, आम्हालाही फील होतं की चांगली फॅसिलिटी घ्यायची, गार्ड तिथनंच आम्हाला हाकलून देतो. का? ट्रान्सजेंडर म्हणून. हा जो एक लेबल दिला सोसायटीनी, किन्नर म्हणून जो सोसायटीने लेबल दिला, जेव्हा आपण या सोसायटीमध्ये मनापासून प्लेज घेतो की all Indians are my brothers and sisters, मग आम्हाला का नाही ब्रदर्स अँड सिस्टर्स सारखं कन्सिडर केलं जातं? जेव्हा तुम्ही तुमच्या शाळेत जातात, तुमच्या बालभारतीच्या पुस्तकांमध्ये किंवा तुमच्या शाळेच्या कॅलेंडरमध्ये फर्स्ट पेजलाच इंडियाचा प्लेज लिहिलेला आहे आणि त्या इंडियाच्या प्लेजमध्ये आपण म्हणतो all Indians are my brothers and sisters, मग आम्हाला का नाही त्याच्यात कन्सिडर केलं जात? आणि बऱ्याचशा टायमाला मी असं पण बघितलंय की माझ्याबरोबर सुद्धा बऱ्याचशा वेळी फील्डवर डिस्क्रिमिनेशन झालंय, पण त्या डिस्क्रिमिनेशनला पण मी सामोरून जाऊन स्वतःपासून काही नवीन दाखवू शकते हे दाखवायचा प्रयत्न केलाय. आणि मला माहिती आहे की हे डिस्क्रिमिनेशन आज नाही तर उद्या बंद होणार आहे, कारण आज आम्ही असे एक फेस आयकॉन बनून समोर आहेत आमच्या कम्युनिटीसाठी, तर सोसायटी नक्कीच येणाऱ्या ह्याच्यामध्ये पण आमच्यासारख्या वेगवेगळ्या तृतीयपंथी समाजातल्या लोकांना ऑपॉर्च्युनिटीज द्यायला पाहिजे, ते त्यांच्याकडनं स्वतःहून स्टार्ट व्हायला पाहिजे.
हॅलो, म्हणजे अजूनही तुझ्याकडे नोकरीची अशी कुठली संधी नाहीये की ज्याच्यातून तुझं अर्निंग सुरू होऊ शकेल? कारण की first transgender photo journalist of India हे टायटल मिळालेलं तू व्यक्तिमत्व आहेस.
टायटल मिळालं ही सर्वात मोठी वार्ता आहे, एक्सपोजर दिला मीडियानी ही सर्वात मोठी वार्ता आहे, ऍड एजन्सीजनी सुद्धा ऍड करून माझ्यासोबत त्यांनी एक्सपोजर दिला ही सर्वात मोठी वार्ता आहे. पण काय त्या मीडियाला माहिती आहे का की झोया लोबोची लाईफ आता कशी चालू आहे, ती झोया लोबो लाईफमध्ये काय करते, कुठे आहे, तिचा दिनचर्या कसा चालतोय, ते कोणालाही नाही माहिती. अँड सिरियसली टेलिंग, मी आज या पोडियमवर बसली आहे, मी अजूनही मुंबईच्या लोकल ट्रेन्समध्ये मागायला जाते. मला गर्व आहे की मी ज्या ग्राउंडमधनं वर आली आहे मी त्या ग्राउंडला विसरणार नाही.
का त्या लोकल ट्रेननी माझं पोट भरलंय. आज जर मी कॅमेरा घेतलाय तर माझ्या लोकल ट्रेनमधनं कमवलेल्या पैशांनी मी माझा कॅमेरा घेतलाय. जर उद्या तो कॅमेरा मी लोनवर घेतला असता आणि माझ्याकडे जॉब ऑपॉर्च्युनिटी नसती तर मी त्या कॅमेराचं EMIच नाही भरू शकली असती.
पण तुला का वाटलं की तू फोटो जर्नलिस्ट व्हावं? हा नेमका प्रवास कुठे सुरू झाला?
फोटो जर्नलिस्ट स्टार्ट व्हायचा माझा प्रवास, जसं तुम्ही सगळ्यांना सांगितलं की लॉकडाऊनमध्ये स्टार्ट झाला आणि जेव्हा माझ्या मनात आलं की ॲज अ फोटो जर्नलिस्ट मी फील्डवर जाते, मी फोटोज काढते, उद्या जर माझ्या ट्रान्सवरती काही इजा होते किंवा त्यांना कुठे काही अब्युजिव्ह काय होत आहे, त्यांच्यावर काही अत्याचार होत आहेत, ह्युमन राईट्स होत आहेत, माझ्या फोटोच्या थ्रू मी ते ह्युमन राईट्स कसं लोकांना दाखवू शकते, कसं मी एक माध्यम बनवू शकते माझ्या LGBTQI community, trans कम्युनिटीसाठी त्यांचे प्रश्न सरकारपर्यंत ठेवण्यासाठी.
म्हणजे कुठेतरी जोयाची गरज लागते ते प्रश्न मांडण्यासाठी, इतर येत नाही तिथपर्यंत, असं तुला वाटतं?
येस.
जोया, जसं तू सांगितलंस की फोटो जर्नलिस्ट होणं, त्याचबरोबर फोटो जर्नलिस्ट झाल्यानंतर मिळालेलं कौतुक असेल, पण त्यानंतरचा सुद्धा एक संघर्ष आहे. मात्र जोयाचं हे सगळं जडणघडण जी होती ती नेमकी कशी झाली? कारण फोटो जर्नलिस्ट म्हटल्यानंतर त्याला एक नजर असते असं आपण म्हणतो, ही कशी निर्माण झाली त्याबद्दल?
ॲक्च्युली माझ्यामध्ये पेंटिंगची ही आदत होती खूप पहिल्यापासून. पेंटिंग्स वगैरे करण्याची हॅबिट होती. कधी जे जे माझ्या पास्ट लाईफमध्ये जे जे स्कूल ऑफ आर्टचं स्टुडंट स्वतःला मी सुद्धा सतवलंय की मला पेंटिंग शिकवा. MF Hussain यांची खूप मोठी फॅन, तर त्यांचे पेंटिंग्सला नेहमी बघायचे. कारण की फोटोग्राफी आणि पेंटिंग हे एकच आहे, पण थोडं डिफरंट वे आहे. कारण की पेंटिंग आपण कलर्सला घेऊन पेंट करतो आणि फोटोग्राफी एका इमेजला आपण एका टाइमला फ्रीज करतो, कॅप्चर करतो, हे तसं आहे. तर फोटोग्राफी आलं माइंडमध्ये की हा चला आपण फोटोग्राफी करूया, ज्याच्यात आपण मुवमेंट्स आणि टाइम वेळाला आपण कॅप्चर करू शकतो, त्या आठवणींना कॅप्चर करू शकतो.
आणखीन पुढे काय करायचं?
ॲज अन फोटो जर्नलिस्ट तर सोसायटीमध्ये काम करायचं आहे. ॲज अ फोटो जर्नलिस्ट म्हणून माझ्या कम्युनिटीवर होणारे अत्याचार किंवा सोसायटीवर होणारे अत्याचार, त्यातनं काही वेगळं चांगलं दाखवू शकते, किंवा माझी कुठची ट्रान्स बहीण किंवा माझे LGBTQI कम्युनिटीची लोकं काही चांगलं करतायत त्यांच्या लाईफमध्ये आणि मला ती संधी भेटते की त्यांच्या त्या मुवमेंटला मी कॅप्चर करू शकते, तर ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
आज 2 दिवस जी परिषद चालणार आहे, काय तुला मांडावेसे वाटतात या परिषदेच्या या विचारमंचात?
या परिषदेच्या माध्यमातनं मला जे मुद्दे मांडायचे आहेत, जसे आपले इलेक्शन सर, कमिशन सर पण इथे आहेत, सर मला एक पॉईंट ठेवायचा आहे. आज सोसायटीमध्ये ट्रान्स कम्युनिटीला घेऊन खूप मतभेद आहेत, खूप मिथ्स आहेत, त्यांच्या बारेमध्ये खूप रॉंग मेसेजेस स्प्रेड केले गेलेत. तर आपल्या कम्युनिटीमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये जर ट्रान्सजेंडर्सच्या बारेमध्ये अवेअरनेस म्हणजे एकदम रूट लेवलपर्यंत करू शकतात, तर हे आहेत आशा वर्कर्स.
आशाताई वर्कर्स हे काम चांगलं करू शकतात, कारण की सर त्या कशा घरोघरी फिरतात आणि लोक त्यांच्याबरोबर एक चांगला संवाद साधतात आशा वर्कर्स बरोबर. आणि जर आशा वर्कर्सला LGBTQI community, ट्रान्सजेंडर्सच्या बारेमध्ये एज्युकेट केलं गेलं, त्यांना सेन्सिटायझेशन केलं गेलं, त्यांना सांगितलं गेलं, तर त्या फॅमिलीजला एक्सप्लेन करतील. त्यांच्या त्या एक्सप्लेनेशननी जर एक, जसं की डॅनियलनी सांगितलेलं आपल्याला की एक मापेटचा जो असतो, तर किंवा मापेट इथला नाही तर तो एक वेळेमध्ये येणारा ट्रान्स व्यक्ती आहे किंवा एक गे आहे, हा त्याबद्दलचं जे काय आहे ते फॅमिलीजला एक्सप्लेन केलं तर त्या व्यक्तीला पुढे जाऊन घरातनं काढलं नाही जाणार, त्याला एज्युकेशन भेटणार, त्याला एक्सेप्टन्स भेटणार, त्याला सोसायटीत एक अभिमानाने जगायचा हे भेटेन, मौका भेटेन त्याला आपल्या लाईफमध्ये.
त्याबद्दलचं सगळं नॉलेज देणं.
आशा वर्कर्स हे चांगलं एक काम करू शकतात सर. इव्हन जसं सांगितलं की ट्रान्सजेंडर्ससाठी एक स्पेशल सेल असलं पाहिजे पोलीस स्टेशन्समध्ये, कारण की ह्यांची FIR register नाही होत, यांच्यावर कधी रात्री अपरात्री काही गुन्हा होतो किंवा हे जातात जेव्हा FIR करण्यासाठी, तिथे एक असा सेल असला पाहिजे जिथे ट्रान्स कम्युनिटीच्या बारेमध्ये काउन्सिलिंग झाली पाहिजे आणि त्यांची FIR नोंदली गेली पाहिजे.